श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 729व्या संजीवन समाधी सोहळा दिनानिमित्त आळंदी येथे राज्यभरातून लाखो भाविक सध्या आले आहेत. अशावेळी मंदिर संस्थांचे प्रमुखांच्या बनावट सहीने छापील खोट्या मंदिर प्रवेशपत्रिका वितरित केल्या गेल्याचे आढळून आले. या प्रकरणी आळंदीतील एका धर्मशाळेच्या व्यवस्थापकावर आळंदी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मंदिर संस्थांचे व्यवस्थापक तुकाराम कृष्णा माने, वयवर्षे 46, राहणार घुंडरेआळी आळंदी यांनी आळंदी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी शिवाजी विश्वनाथ पाटील, राहणार राधाकृष्ण मंदिराजवळ केळगाव, तालुका खेड याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार रविवारी सकाळी 10:30 वाजता आळंदी मंदिर आणि आळंदी देवाची डांगे पंचधर्मशाळा या ठिकाणी घडला. प्राथमिक चौकशीत शिवाजी पाटील याने हे बनावट मंदिर प्रवेश पत्रिका तयार केल्याचे आढळून आले असल्याचं तपासी अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिरात बंदोबस्तावरील पोलीस एकादशी आणि द्वादशीला आळंदी देवस्थानकडून दिलेल्या विशेष निमंत्रित पासधारकांना पुढच्या द्वाराने या असे सांगत होते. मात्र या स्वतःचे पाहुणे थेट महाद्वारातून सोडत असल्याचे चित्र पाहायला मिळाले. एकादशी आणि द्वादशीला मंदिरामध्ये माऊलींच्या संजीवन समाधी दर्शनासाठी गर्दी होत असते. एकीकडे सर्वसामान्य भाविक 4 ते 6 तास रांगेमध्ये उभे राहून माऊलींचे दर्शन घेत असतो, तर दुसरीकडे विशेष निमंत्रित पासधारक म्हणून आळंदी संस्थांकडून काही फोटो पास वितरित केले जातात. बंदोबस्तावरील पोलीस आपापले नातेवाईक आणि ओळखीच्या लोकांना मात्र पास नसतानाही सोडत असल्याचा आरोप अनेक भाविक व वारकरी यांच्याकडून करण्यात येत आहे.